वा रे वा. अहो तो तो अरुण भाऊ तुला मागवून करते, तू पुळवून नाही करू देऊ शकत त्याला.
काय? बापरे.
अरुण भाऊला तुला मागवून करते म्हणून तू बोलू शकते.
हा. बाई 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 बाई. हो, खरं आहे.
मार्गदर्शन अरुण भाऊ तुला मार्गदर्शन करते मागवून, कारण तू शाहिरी नाही.
हा.
तुया पुळवून कसा करल तो?
नाही ना, नाही.
पुळवून करल का? हिला मागवूनच करावं लागल या बदमाश घोडीला.
आवडते मागवणं. प्लाटचा प्लाट खाली आहे.
हा? आणि पुळवून मीच करू शकतो.
काय?
मी शाहीर आहो ना जी, मी पुळवून करीत तेव्हा तिचा लाल पाणी निघत.
हा, बरं आहे.
या लाल पाणी तू थांब, आखरीच्या फेरावरी नाही का तुया पाणी जरी नाही काढलो हो.
हा हा.
अरे धोत्राचा म्हणते बाबा, धोत्राला. हा का म्हणते?
लोवा लोखंड तीन टप्पर के साथ फुगे.
हा म्हणते मुकेश म्हणते आपला धोटा पट्टा गुण म्हणते आता म्हणते.
कोणता म्हणते?
हा रडू नको का म्हणते, रडतेस का? मी रडणार आहो का?
साधू बुवा बनून जा.
अहो मी टाकू टाकू ज्ञानाचा वार तर रडवणारा माणूस आहो.
हो.
हो, चांगल्या चांगल्याला रडवलं तर तू का आहेस? हा तू कोणत्या खेतकी मुली आहे? आहेत समोर काही
काय?
सगळं करीन खोलवर ज्ञानाच्या वार, सगळं करीन खोलवर ज्ञानाचा वार, खोलवर ज्ञानाच्या वार, सगळं करीन खोलवर ज्ञानाचा वार. माझ्या पाऊल गंगा पडशील थंडीगार, माझ्या पाऊल गंगा पडशील थंडीगार, माझ्या पाऊल गंगा पडशील थंडीगार, माझ्या पाऊल गंगा पडशील थंडीगार. सगळं करीन खोलवर ज्ञानाचा वार. माया दणका पाहुणे थंडीगार पडली का जाऊ काय का?
आ
ए जाऊ तर बाई उतानी निजली एकत्र.
आ थंडी लागली.
माझ्या पाऊल दणका पडशी थंडीगार.
आ
हा आणि मग हिला पडू देईन का? हे भावाचं आहे ना आता, हे माई मामबहीण झाली आता, हे बदमाश घोडी मामबहीण झाली, पण हिला मरू देईन का?
काय? मिळूनी झाली झाली. नाही
हिला आणि न होसात. अरे बाबा नाही, माई तमन्ना पूर्ण नाही झाली, अजी माया तमन पूर्ण नाही झाला तर हिला मरू देईन का?
नाही.
मग का?